कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण काल जिथून मी ब्लॉग बंद केला होता तिथूनच आज सुरुवात केली आहे. दुपारपर्यंतचं सर्व काम झाल्यानंतर संध्याकाळी मी इथे Diwaliचा फराळ बनवायला घेतला आहे. त्यातली म्हणजे शंकरपाळी सर्वांची आवडती, त्यामुळे इथे मी आज शंकरपाळी बनवते आहे. ब्लॉगमध्ये मी सर्व काही दाखवत नाही. आता रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर ती तुम्हाला प्रॉपर मी शेअर करणारच आहे. शंकरपाळ्या मी बनवल्या, कशा झाल्या कशा नाही आणि कशा पद्धतीने बनवल्या ते सगळं मी तुम्हाला जेव्हा मी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे प्रॉपर मी व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यातच मी सर्व काही सांगणार आहे. फराळातला एकच पदार्थ मी आज बनवू शकले, कारण खूप लोड होता कामाचा आणि व्हिडिओ शूट करता करता काम करणं थोडं कठीण होतं. कारण जिथे 15 मिनिटाचं काम होतं तिथे मला अर्धा पाऊण तास आरामात लागत होता. व्हिडिओ शूट करता करता काम करणं एवढं सोपं नाही, परंतु Diwaliचे व्लॉग देखील मला शेअर करायचे होते, त्यामुळे इथे मी प्रॉपर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण मी इथे घाई न करता शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकदम प्रॉपर पद्धतीने बनवल्या. व्यवस्थित त्याला लेअर देखील आल्या आणि एकदम बिस्किटासारख्या खुसखुशीत झाल्या. शंकरपाळ्यांचा प्रॉपर व्हिडिओ शूट करून झाला आणि त्यानंतर मी मुलींचं आणि माझं आवरलं आणि मग दिवे लावायला घेतले. हे पहा, इथे दिवे लावलेत. काल मी याचा शॉर्ट व्हिडिओ देखील शूट केला होता, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो देखील नक्की पहा. दिवे लावले, स्वयंपाक केला, त्यानंतर आम्ही सगळे मिळून जेवलो. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी मी पूर्ण ब्लॉग जो शूट केला होता त्याची सगळी एडिटिंग केली, व्हॉइस ओव्हर दिला आणि त्यानंतर मी झोपले. खूप थकले होते, मोजून 5 मिनिटातच मला झोप लागली. आणि दुसऱ्या दिवशीचं प्रेशर पण होतं की लवकर सकाळी उठायचे आणि उद्याचा देखील ब्लॉग आपल्याला शूट करायचा आहे. सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे, त्यामुळे मी अजिबात टाईम वेस्ट न करता लवकरच झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठून दिवसभराचं सर्व नियोजन केलं. दिवसभरात काय काय करायचं आहे ते जर आपण ठरवलं ना तर सर्व कामं व्यवस्थित होतात. हे पहा, सकाळी लवकर उठून नेहमीची माझी सर्व कामं आवरून म्हणजेच रांगोळी वगैरे काढून आता मी इथे नाश्ता बनवायला घेतला आहे. मिस्टर नाश्ता करून दुकानात गेलेत आणि आता मुलींना मी नाश्ता देत आहे. नाश्त्यासाठी आज मी उत्तप्पा बनवला आहे. यापूर्वीच मी या उत्तप्प्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. हा रवा उत्तप्पा आहे आणि इन्स्टंट तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो, त्यामुळे झटपट काही बनवायचं असेल तर मी उत्तप्पा बनवते आणि माझ्या मुलींना तर खूप आवडतो. डिलूला मी आधीच दिलेला आहे, आता प्रांजलसाठी बनवते आहे.
हा हेल्दी ऑप्शन आहे नाश्त्यासाठी आणि इन्स्टंट आपण बनवू शकतो, कारण यामध्ये बॅटर वगैरे बनवण्याची गरज नसते, त्यामुळे हे एकदम बेस्ट आहे नाश्त्यासाठी. फक्त रवा, दही आणि आवडत्या सर्व व्हेजिटेबल्स आपण यामध्ये ॲड करून अशा पद्धतीने बनवून लगेच मुलांना इन्स्टंट देऊ शकतो. अशाच पद्धतीने मी सर्वांना बॅक टू बॅक गरमागरम हे उत्तप्पे बनवून दिले. आता हा उत्तप्पा मी प्रांजलसाठी घेऊन चालली आहे. प्रांजल थोडी उशिराने उठली, त्यामुळे तिचा आता नाश्ता उशिरा होत आहे थोडा. सुट्टी असल्यामुळे मुलांना मी कुठल्याच गोष्टीत फोर्स करत नाही, त्यांच्या मनाने काही गोष्टी झाल्या पाहिजे, कारण त्यांना इतर वेळी असं एन्जॉय करायला मिळत नाही. शाळा असल्यावर खूपच लवकर उठावं लागतं, पर्यायच नसतो, त्यामुळे त्यांना मी अजिबातही त्रास देत नाही. त्यांना जेव्हा उठायचं आहे तेव्हा ते उठतात आणि माझी देखील तीच इच्छा आहे की त्यांनी त्यांची सुट्टी व्यवस्थित एन्जॉय करावी, कुठलंही प्रेशर घेऊ नये. आता मुलींचा नाश्ता झाला आहे. इथे मी थोडंसं तेल संपलं आहे, ते तेल भरायचं काम चाललं आहे, कारण आज मला खूप साऱ्या रेसिपीज बनवायच्या होत्या आणि फराळ देखील बनवायचा आहे, त्यामुळे इथे तेल मी रिफिल करून घेते आणि त्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाची इथे तयारी करणार आहे. प्रत्येक वेळी म्हणजे मी नाश्ता बनवला, स्वयंपाक केला की लगेचच किचन आवरून घेत असते, तीच हॅबिट मला लागली आहे आणि ते केलं नाही तर मला खूप बेचैन होतं. त्यामुळे मी इथे आता पहिल्यांदा किचन व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे आणि नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आता इथे मी किचन आवरून घेतलं आहे आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे मी आता पीठ मळून घेत आहे. टाईम वाचवण्यासाठी मी टेक्निकल गोष्टींचा इथे यूज करते, कारण जेव्हा बॅक टू बॅक आपण एक एक काम करत असतो तेव्हा खूप थकवा येत असतो, त्यामुळे तो थकवा कुठेतरी ॲडजस्ट व्हावा म्हणून मी इथे टेक्निकल गोष्टींचा देखील वापर करते. आणि प्रोसेसरमध्ये पीठ एकदम छान मळून निघतं, तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. सोपं आहे, पीठ ॲड करायचं आहे, त्यानंतर मीठ चवीनुसार आणि मग पाणी थोडं थोडं ॲड करून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा जेव्हा तयार होईल त्यानंतर त्यामध्ये तेल किंवा तूप ॲड करायचं. अशा पद्धतीने इथे पीठ मळून तयार आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम आपण हाताने मळतो अगदी तसा गोळा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर हे पीठ काढून मी पोळपाटावर एकसारखं करून घेते, म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. आणि त्यानंतर हे पीठ मी थोडा वेळ झाकून देखील ठेवणार आहे, कारण थोडा वेळ 10-15 मिनटं फक्त झाकून जर ठेवली ना कणिक तर मग खूप छान पोळ्या तयार होतात.
आणि इथे मी एकीकडे भात लावला आहे आणि आता इथे भाजी टाकणार आहे. आज मी कुठली भाजी बनवते ते पण तुम्ही इथे पाहू शकता, त्याची रेसिपी देखील मी इथे तुम्हाला शेअर करते. सगळ्यात आधी पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे, त्यामुळे मी इथे मोहरी ॲड केली, हिरवी मिरची ॲड केली आहे. त्यानंतर इथे कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे. छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे बेसिक मसाले जे आहेत ते ॲड करायचे. सगळ्यात आधी मी इथे घरगुती मसाला ॲड केला आहे. त्यानंतर मीठ, धना पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि आता सर्व काही मिक्स करायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काल रात्रीच हरभरा भिजत घातला होता, आता त्याला छान मोड देखील आलेत, तो ॲड केला आणि आता छान परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यात गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि मग झाकण ठेवून आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. मोजून 15 मिनिटात ही भाजी तयार होते. आता मी यामध्ये कोथिंबीर देखील ॲड करणार आहे. कोथिंबीरीने खूप छान असा स्वाद याला येतो. खूपच टेस्टी अशी ही भाजी झाली होती. भाजी शिजायला मी ठेवून दिली आहे. त्यानंतर मी इथे लगेचच चपात्या करायला घेतल्यात. पटापट इथे मी चपात्या देखील करून घेतल्या. सर्व स्वयंपाक तयार आहे आणि सवयीनुसार आता इथे मी किचन ओटा जो आहे तो पुसून घेत आहे. किचन सर्व आवरून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि नंतर मी इथे रेसिपी बनवायला घेतली आहे, म्हणजेच फराळाचा एक दुसरा पदार्थ बनवायला घेतलेला आहे. नमकपारे बनवते आहे आणि ह्यावेळी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी हे नमकपारे बनवले आहेत. प्रॉपर रेसिपी मी नंतर देणारच आहे, पण आता एक फक्त झलक म्हणून मी ही रेसिपी इथे दाखवत आहे. पहिल्यांदाच मी देखील अशा पद्धतीने हे नमकपारे बनवले आहेत आणि खूप सुंदर झाले. इतक्या लेयर्स त्याला सुटल्या, मला विश्वासच होत नव्हता, पण एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. त्याचा मी प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला लवकरच देणार आहे. स्टेप बाय स्टेप सर्व दिवाळी फराळ मी शेअर करणार आहे.
हे पहा, हे नमकपारे किती सुंदर तयार झाले आणि किती लेयर्स याला सुटले आहेत. आणि मी जेव्हापासून दिवाळी फराळ बनवायला घेतला आहे तेव्हापासून माझ्या दोन्ही मुली देखील माझ्यासोबत फराळ बनवायला मदत करतात. प्रत्येक वस्तू मला हातात आणून देतात आणि त्यामुळे माझंही काम सोपं होतं आणि फटाफट मी एक एक काम करून रिकामी होते. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे नमकपारे किती कुरकुरीत आहेत. एकदम क्रंची असे हे नमकपारे तयार झालेत. आणि इथे डिल्लूने एक टेस्ट देखील करून पाहिलं. मुलांना काही नवीन बनवलं की लगेचच खाऊन पाहावंसं वाटतं. आणि आता मी जरा फ्रेश होऊन इथे तयार होते आणि मग दिवे लावायचे आहेत. झोपण्यापूर्वीचं जे स्किन रुटीन आहे ते मी आत्ताच करून घेत आहे, कारण मला तेवढा टाईम मिळत नाही, त्यामुळे आत्ताच मी थोडंसं स्किन केअर रुटीन जे आहे ते मी करून घेत आहे. हे माझे सर्व फेस प्रोडक्ट आहेत जे मी डेली यूज करते, त्यामुळे माझी स्किन जी आहे ती एकदम व्यवस्थित राहते. ॲक्च्युली माझी ऑइली स्किन आहे आणि थोडं जरी मी काम वगैरे केलं तरी लगेच स्वेटिंग होते, त्यामुळे इथे जेल बेस मी सगळे प्रोडक्ट जे आहेत ते यूज करते. त्याच्याने मला थोडंसं रिलीफ मिळतं आणि थोडासा थंडावा वाटतो स्किनमध्ये. गेल्या 2 वर्षापासून मी स्किनची काळजी घ्यायला सुरुवात केली आहे आणि माझ्या स्किनवर मी जास्त मेकअप वगैरे अजिबातही करत नाही, कारण माझ्या चेहऱ्यावर मेकअप हा टिकतच नाही. त्यामुळे घरात असल्यावर शक्यतो मी मेकअप करत नाही. त्यामुळे कधीतरी मी मेकअप करते, कधी सण वगैरे असेल तरच, नाहीतर मी घरामध्ये अजिबातही मेकअप करत नाही. एजनुसार स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे इथे मी शक्य तेवढं माझ्या स्किनची काळजी घेते. अशा पद्धतीने आता इथे मी तयार झाले आहे.
डिल्लू, काय करते तू?
नमक पारे बनवते.
नमक पारे बनवते.
हा.
झाले बनवून?
नाही.
छान बनवले ग.
<laughs>
<laughs>
आणि मी फ्रेश होऊन येईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता प्रांजलने माझ्यासाठी चहा देखील बनवला आहे. आणि दाराच्या कोपऱ्यात इकडे टायसन बसलाय, डॅडी येण्याची वाट पाहतोय, सारखं मला म्हणतोय की दरवाजा उघडून दे. आणि आता संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे इथे मी लाईटी लावल्या आहेत.
टायसनला दरवाजा उघडून देते म्हणजे तो बाहेर बघत बसेल कधी डॅडी येत आहे कधी नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी इथे मॅजिक दिवे आणले, ते पाण्याने प्रज्वलित होतात. इथे सेन्सर आहे, तिथे पाणी ॲड केलं की लगेच दिवे प्रज्वलित होतात. हे पहा, मला अशा नवीन नवीन गोष्टी खूप आवडतात, कारण या दिव्यांमुळे मुलींना चटका नाही बसणार आणि टायसनला देखील इथे चटका बसण्याची भीती नाही, कारण लहान मुलं प्रचंड उद्योगी असतात.
हे मॅजिकल दिवे हे पाण्यावर चालतात.
हात लावला तरी भाजत नाही ना?
नाही. आता आपण पाणी काढून बघूया.
हे दिवे पाण्यावर प्रज्वलित होतात, त्यामुळे यातलं पाणी काढल्यावर हे दिवे विझतात म्हणजे बंद होतात. पण आता इथे सेन्सरवरच नेमकं पाणी आहे, त्यामुळे हा बंद झालेला नाही. हा जेव्हा पुसून काढू तेव्हा बंद होईल. सेन्सरवरचं पाणी पूर्ण मी झटकून काढलं, त्यानंतर हा दिवा बंद झालाय.
भिजला ना?
भिजला, मी पाणी काढलं.
आता परत टाक बरं पाणी. मी टाकते, थांब.
ठीक. लागला दिवा.
लागला ना? <laughs>
हे दिवे रात्रभर चालतात. तुम्ही मगाशी पाहिलं तसं अजिबातही विझत नाहीत, त्यामुळे हा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे अशा टेक्निकल गोष्टी मला प्रचंड आवडतात आणि मला याची गरज पण होती, कारण आमच्या घरात टायसन आहे आणि मुली देखील लहान आहेत. कितीही लक्ष दिलं तरी पण कधीकधी कामाच्या गडबडीत दुर्लक्ष देखील होतं. जेव्हा तेलाचे दिवे मी लावायचे तेव्हा हा कठडा पूर्ण तेलकट होऊन जायचा, पण आता तसं होणार नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता पाणी टाकल्या टाकल्या दिवा लगेच प्रज्वलित होतोय, त्यामुळे इथे माझा बराचसा टाईम वाचला आहे. या दिव्यांमध्ये इन्व्हेस्ट करून माझा खूप फायदा झाला आहे. तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी नेहमीच उत्सुक असते, त्यामुळे कमेंट नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपी किंवा व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत रहा Pallavis Recipe. आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.